recipe बघणार आहोत. तर पाच किलो कैरीचा कैरीच्या लोणच्याची रेसिपी आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय, तर त्यासाठी पाचशे ग्रॅम मोहरी मी इथे आणलेली आहे. मोहरीची डाळ आहे ही. एक किलो मीठ आहे, पण आपण टाकताना चवीनुसार ते कमी जास्त करणार आहोत. शंभर ग्रॅम बडीशोप आहे, शंभर ग्रॅम मेथी, इथं अखंड मेथी घेतली मी, दहा ग्रॅम काळी मिरी, पंचवीस ग्रॅम लवंग आहे, दहा ग्रॅम विलायची आहे, एव्हरेस्टची हिंग पावडर आहे, तुम्ही दुसरी सुद्धा वापरू शकता. पंचवीस ग्रॅम आपण वापरणार आहोत. फोडणीसाठी एक तेजपान आणि दालचिनीचा तुकडा इथे घेतलेला आहे. शंभर ग्रॅम धने, पंच्याहत्तर ग्रॅम हळद पावडर, घरी हळकुंड आणून तुम्ही ती पावडर बनवायची. दीडशे ही दीडशे ग्रॅम बारीक मिरची पावडर आहे, घरी मिरच्या आणून ही पावडर आम्ही बनवलेली आहे. आणि ही शंभर ग्रॅम जाड दळलेली मिरची पावडर आहे, ही सुद्धा घरीच बनवलेली आहे मिरच्या आणून. लसूण घ्यायचे, शंभर ग्रॅम लसूण आहे. आणि आपल्याला तेल वापरण्या तेल वापरायचं आहे, ते दीड किलो तेल आहे, पण हे तेल शेंगदाणा तेल आहे.
कमी असतो.
आपण कमी जास्त आता आपण लोणच्याला वापरणार आहोत. थोडं तेल जास्त असलं तर लोणचं आपलं खराब होत नाही.
मी सध्या तीच वापरत होते, काय चांगलं आहे.
आपल्याला लोणच्याची तयारी करून घ्यायची, त्यासाठी हे शंभर ग्रॅम धने आहेत ते मिक्सरमध्ये आपल्याला जाडे भरडे दळून घ्यायचे. त्याच्यानंतर हे लवंग हे सुद्धा आपल्याला जाडे भरडे दळून घ्यायचे. ही जी बडीशोप आहे तर ती सुद्धा जाडी भरडी दळून घ्यायची. त्याच्यानंतर मेथी दाण्याचे सुद्धा आपल्याला तसंच दळून घ्यायचे. ही लवंग सुद्धा थोडीशी आपल्याला बारीक करून घ्यायची, बारीकच आहे ती, पण थोडा अजून तिला खलबत्त्यात आपण बारीक करून घेणार आहोत.
ही मिरीसुद्धा आपल्याला जाडी भरडी दळून घ्यायची. मग आता आपण धने बारीक केले मिक्सरमध्ये, जाडे भरडे केले आणि पाखडून घेतले. पाखडल्यानंतर त्याची जी साल असते ती आपण उडवून घ्यायची आहे आणि पाखडून हे अशी धन्याची इथे डाळ तयार झालेली. बडीशोप जाडे भरडे करून घेतलेले मिक्सरमध्येच. ही लवंग आहे, ही सुद्धा मी खलबत्त्यात जाडी भरडी करून घेतली. हे विलायची आहे, ही पण जाडी भरडी केली. मिरीसुद्धा जाडी भरडी केली. लसणाचे काप करून घेतलेले आणि मेथीसुद्धा आपण जाडी भरडी करून घेतली. अशा पद्धतीने आपण इथं मी तुम्हाला एक छोटी टीप देते. ही जी लवंग आणि ही मिरी आहे, तर हे विलायची, तर हे सर्व मिक्सर मिक्सरमध्ये न करता खलबत्त्यातच कुटून घ्यायचं आहे. जर का तुम्ही हे मिक्सरमध्ये केलं तर लोणचं जास्त काळं होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खलबत्त्यातच तुम्ही हे बारीक करू. आपण इथे जे तेल घेतलं होतं ते गरम करायला ठेवलेले आहे.
तिथे बाहेर वापर
हे तेल कडकडीत गरम होऊ द्यायचे. पण लोणच्याचा मसाला कसा बनवायचा ते बघू. अशी स्टीलची कढई घ्यायची आहे, स्टीलचीच घ्यायची, ॲल्युमिनियमची वापरायची नाही, कारण आपण लोणचं बनवते. आता ही तिखट पहिले टाकायचं आहे आपण.
तिथं जाऊन जाऊन खाली.
तिखट खाली काय टाकायचं आहे तर आपण जे तेल टाकणार आहे ते जळून जाऊ, तिखट जळून जाऊ नये म्हणून आपण पहिले तिखट टाकायचे. हे बारीक तिखट टाकलं पहिले मी, आता हे जाड तिखट टाकते आणि हे असे पसरवून घ्यायचे. आता आपण हे एक किलो मीठ होतं त्यातलं साधारण मी वाटीभर मीठ बाजूला काढून ठेवले आणि हे सर्व मीठ इथे मी टाकते.
चवीनुसार तुम्ही वापरा.
चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मीठ व्यवस्थित असलं तर लोणचं खराब होत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणचं लोणचं जे आहे ते माझ्या आईने मला शिकवलेलं आहे आणि ते मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने थर करून घ्यायचे, असे लेयर केले की आता आपण इथे मोहरी टाकलेली आहे, मोहरीची डाळ आहे ही.
डाळ ते धरून द्या घरी.
ही थोडी क्रश केली तरी चालते, पण मी केलेली नाहीये. ही विकत मिळते आपल्याला दुकानात.
मिक्सरमध्ये काढायचं.
मिक्सरमध्ये थोडी क्रश केली तरी चालते, पण मी इथे अखंडच वापरते. हिचा सुद्धा आपण असा थर करून घ्यायचा आहे. धने, त्याच्यानंतर मेथी.
एकीकडे तेल तापवायला ठेवलं.
एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, ते पण आपण बघणार आहोत. आता बडीशोप, बडीशोप सुद्धा अशी पसरवून घ्यायची. मग आता आपण लवंग पसरवून घेऊ, लवंग पसरवून घेऊ आपण. काळी मिरी ती पसरवून घेऊ. म्हणजे आता हे विलायची ती पण आपण अशीच पसरवून घेऊ.
सगळ्यात शेवटी हळद लावून
हे पन्नास ग्रॅम होता, पण आपण इथे पंचवीसच ग्रॅम वापरणार आहोत.
हा पोह्याच्या चमच्याचं माप
पन्नास ग्रॅम आहे तर अर्धाच अर्धीच बाटली आपण वापरणार आहोत.
चमचे,
आणि चमच्याचं माप घेतलं तर आपण इथे साधारणतः हे
पोह्याचा चमचा
पोह्याचा चमचा आहे, तर हा
मोठा आहे,
दोन
तीन चमचे फुल भरून
तीन चमचे फुल भरून आपण इथे वापरायचं आहे. हिंग येते तेही असं पसरवून घ्यायचं आहे.
हळद सगळ्यात शेवटी.
आणि इथे आपण हळद सगळ्यात शेवटी टाकणार आहोत.
कोणता एवढा
हळद आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत, कारण हळद जर का आपण आधी टाकली आणि कडकडीत तेल टाकलं तर हळद जळून जाते. तसेच आपण जे हिंग वापरले त्याचं प्रमाण थोडं वाढवू शकतो, चार चमचे सुद्धा आपण करू शकतो. आपण जे तेल गरम करायला ठेवले ते कडकडीत उकळी येईपर्यंत गरम होऊ द्यायचे आणि त्याच्यात आपण एक लसूण जरी टाकून बघितला तरी तो लसूण तडकतोय इथपर्यंत तेल आपल्याला आणि वर येतो इथपर्यंत तेल आपल्याला गरम करून घ्यायचे.
आला पण आहे. दुसरा दुसरा
जर का तुम्ही तेल असं कोमट टाकलं तर आपलं लोणचं खराब होईल, म्हणून आपल्याला असं उकळतं तेल घ्यायचंय.
भरताना काढून घे.
आता हे कडकडीत उकळतं तेल आहे, तर याच्यामध्ये आपण हे एक तेजपान घेतलं होतं ते तेजपान टाकायचंय आणि दालचिनीचा हा तुकडा आहे हा सुद्धा टाकायचा आहे.
बाहेर आहे का तू?
पण आपण जेव्हा लोणचं भरू त्यावेळी हे तेजपान आणि दालचिनीचा तुकडा काढून घ्यायचा आहे. दोन तीन लवंग सुद्धा आपण टाकून घेऊ, त्या बाजूला काढल्या होत्या मी.
काय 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 नाही
दोन तीन लवंग सुद्धा आपण इथे तेलामध्ये हे तेल या पूर्ण मसाल्यावर आपल्याला टाकून घ्यायचे. आता आपण फोडणी दिले फोडणी दिलेली आहे कढीपत्ते आपलं तेजपानाची आणि दालचिनी लवंग हे टाकलेलं आहे.
हा
आता आपण हे तेल या मसाल्यामध्ये ओतून घेणार आहोत आणि थोडंसं तेल उरवायचं आहे. पण हे करण्याच्या आधी आपण ज्या कैऱ्या घेतलेल्या आहे त्या कैऱ्या बाजारातनं ज्या तुम्ही पाच किलो कैऱ्या आणल्या त्या कैऱ्या धुवून घ्यायच्या आहे आणि त्या त्याचे जे वरचं जे कैरीचं जे नाकं असतं ते काढून घ्यायचंय. कैऱ्या फोडलेल्या असतील तर फोडून घ्यायच्या आहे आणि त्या आपल्या पसरवून ठेवायच्या आहे रात्रभर एका. आता काय करू, पहिले आपण इथे तेल टाकून घेऊ आणि ती कैरीची प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगते, कारण हे तेल थंड होतंय ना. अशा पद्धतीने गरम तेल आहे त्यामुळे काळजी घ्यायची आणि व्यवस्थित टाकून घ्यायचे. हे पहा, थोडंसं तेल ठेवायचंय, सगळं नाही ओतायचं. हे पहा, एवढं तेल मी उरवून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण हे लसूण टाकणार आहोत.
गॅस.
आता याच्यामध्ये मी हे लसणाचे काप टाकले. आता हे तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा वेळ गॅसवर अजून ठेवू शकता. ते लसूण पूर्ण थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला असं करून घ्यायचे, नाही कच्चे ठेवायचे नाही लसूण. हे बघा कशी कसे वर येत आहेत बघा.
कसं होतं बाई?
आपण हे लसूण आता लालसर होत आहे, पण मला असं वाटते की थोडे गॅसवर ठेवायला हवे, कच्चे राहायला नको, म्हणून मी थोडे गॅस घेते. आता ते लसूण गॅसवर लाल होत आहे, तोवर मी तुम्हाला पुढे काय करायचं ते सांगते.
आई
मगाशी आपलं तेल थंड होत होतं.
लाल उद्या तो आपण भाजीला कसं करणार आहे लाल लाल सुटलं.
पाच किलो कैरी जी आणली ती आपण आण सर्वप्रथम काय करायची, ती कैरी आहे ती आणलेली कैरी आपण पाण्यात टाकायची. पाण्यात थोडा वेळ राहिली की पाण्यातनं काढून घ्यायची. पाण्यातनं काढून घेतल्यानंतर ती स्वच्छ स्वच्छ पुसून घ्यायची, एकदम काहीच थोडं पण पाणी राहायला नको अशी ती पुसून घ्यायची.
ते फिरव ना आता.
पुसल्यानंतर त्याचे जे नाकं असतात ते काढून घ्यायचे आणि कैरी फोडून आणायची किंवा फोडायची,
आणखी काय
अडकित्याने फोडून घ्यायची आणि मग ती रात्रभर घरात पसरवायची आहे एखाद्या फडक्यावर. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं आहे, लोणचं भरायच्या आधी ती सर्व कैरी पुसून घ्यायची आहे. पुसून आणि मग आपण लोणचं भरणार आहोत. आता याच्यात हळद टाकायची राहिलेली आहे. आपण आता हे थोडंसं तेल थोडं आता थंड झालंय ना, मग आपण आता हळद टाकून घ्यायला काही हरकत नाही.
पण टाकायची बाकी नाही अजून. टाक. ते टाकल्यावर हळद टाकायची ना. थांब अजून ते टाक.
हळद टाकायला मी का थांबवलं, कारण आपलं ते लसणाचं तेल टाकायचं राहिलंय ना, ते टाकून झाल्यावर आपण हळद टाकू. तोवर मी हलवून घेते. ते लसूण टाकलेलं ते तेल आहे, ही ल-, हे लसूण बघा कशा पद्धतीने लाल झालेले. आता ते ओतायचे. अशा पद्धतीने हा मसाला आपण हलवून घ्यायचा आहे, खाली वर करायचा आहे, कारण हे गरम तेल, त्या तेलाचा तडका सगळ्या मिरचीला, सगळ्या मसाल्याच्या पदार्थांना बसला पाहिजे. हे पहा, वाटलं तर तुम्ही थोडं तेल अजून वाढवू शकतात, पण तेल जे जर टाकायचं असेल तर ते परत गरम करून अशा पद्धतीनेच टाकायचं, थंड तेल टाकायचं नाही. आणि हे रात्रभर असेच ठेवायचे. आता हळद टाकायची बाकी आहे, ते हळद आपण टाकून घेऊ, तेही मी हलवून घेते.
आता आपला हा मसाला असा तयार झालेला आहे. रात्रभर हा असाच झाकून, जास्त पण नाही झाकायचा, चाळण असेल तर त्याने झाकायचा आणि शक्यतो पाण्यापासनं याला दूर ठेवायचं, पाण्याचा एकही थेंब यात पडला नाही पाहिजे.
एकत्रीकरण कर.
कैरी पण तशीच कोरडी कैरी.
आणि कैरीसुद्धा आपण जी कैरी फडक्याने पुसून कोरडी करून घेणार आहोत त्याच्यावर सुद्धा पाणी पडलं नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. आणि उद्या सकाळी आपण ती फोडलेली कैरी
पन्नास तरी जाऊ शकतो.
फोडलेली कैरी घ्यायची आणि लोणचं कसं भरायचं आहे ते मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल. आता हे रात्रभर असंच थंड करायचं आहे.
कैरी थोडीशी दळवाली अशी छान कैरी.
कैरी गावठी कैरीच निवडायची आहे शक्यतो, थोडा दळ असलेली. बघा कसा मस्त
पुन्हा एकदा सांगते, कैरी किती कैऱ्यांची,
मसाला तयार झालेला आहे.
किती किलो कैरी सांगा.
पाच किलो कैरीचा आपलं हे लोणच्याचा मसाला आपण बनवलेला आहे. आता थोडं तुम्हाला थोडं वाटत असेल की यात थोडं तेल कमी पडतं तर तुम्ही तेल वाढवू शकता. थोडं आपण तेल अजून वाढवू शकतो, साधारणतः दोन किलो तरी तेल लागेल.
आणि याला तेल सुटेल म्हणा.
हे बघा कसं लाल भडक दिसते, कसा मस्त वास आलेला आहे घरात, खमंग वास सुटलेला आहे आमच्या घरात.
मस्त आहे. आणि जेव्हा आपण कैरी टाकतो तेव्हा तेल सोडतं तेल.
आणि ज्यावेळी आपण लोणचं भरतो त्यावेळी कैरी बरोबर हे तेल सोडते, त्यामुळे लोणचं भरून झाल्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरून नंतर तेल टाकू शकतात.
बरणी पण उघडी ठेवायची
आता बरणीसुद्धा याच्यासाठी एक काळजी घ्यायची, लोणचं जर का आपलं खराब होऊ नये असं वाटत असेल तर ती बरणी जी असते लोणच्याची ती गरम पाण्याने धुवायची आणि गरम पाण्याने धुवून उन्हातच ती वाळवायची, कडकडीत वाळवून घ्यायची.
बरणी.
आपलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. अशा पद्धतीने लोणचं तुम्ही
आणि काही दिवस लोणचं चाळणीने झाकून ठेवा.
बनवून बघा. आणि लोणचं जर भर भर लोणचं भरल्यानंतर तुम्ही काय करायचे, ते चाळणीने झाकून ठेवायचे. आता हा मसाला रात्रभर ताट न झाकता चाळणीने झाकून ठेवायचा आहे, पाण्यापासून जरा दूर ठेवायचं आहे.
आता लोणचं
पुढची प्रोसेस आता उद्या सकाळी आपण बघू.